नमस्कार, मी सुनील बनसोडे, STV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. dharashiv जिल्ह्यातील naldurg police स्टेशन हे सध्या अवैध धंद्याने बहुचर्चित झाले. हप्ता द्या आणि काहीही चालवा, जणू असा काही फतवाच यांनी काढल्याची चर्चा सर्वत्र होताना ऐकावयास मिळत आहे. या धंद्यात काही आमदार कार्यकर्ते सक्रिय असल्याने विद्यमान आमदारांनीही डोळ्यावर गांधारीची पट्टी बांधल्याचे दिसून येत आहे. यामुळे या अवैध धंदेवाल्याला नेमके पाठबळ कोणाचे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार tuljapur तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर असलेले naldurg police स्टेशन वेगवेगळ्या कारणाने नेहमीच चर्चेत असते. naldurg police स्टेशन अंतर्गत अणदूर, धनगरवाडी, इटकळ, खानापूर, जळकोट ही सोलापूर उमरगा महामार्गावरील गावे, तर नंदगाव, बोरगाव यासह अन्य ग्रामीण भागात अवैध धंद्याने स्तोम माजविले आहे. यात प्रामुख्याने मटका, चक्री, ऑनलाईन लॉटरी, देशी विदेशी बनावट दारू, गुटखा, गांजा असे एक ना अनेक अवैध धंदे या police स्टेशन अंतर्गत असलेल्या प्रमुख गावामध्ये सुरू आहेत. जळकोटमधील कुंभार मटक्याच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक रक्कम झिरो पोलिसांमार्फत मिळत असल्याने खाकीचे बळ या धंद्याला मिळत आहे. याबाबत naldurg पत्रकार संघाच्या वतीने tuljapur तालुक्याचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना निवेदन देऊन हे धंदे बंद करण्याची मागणी गेल्या 3 महिन्यापूर्वी केली होती. त्या मागणी निवेदनाला आमदारांनी कचराकुंडी दाखवली असून यावरून काय बोध घ्यायचा तो सर्वसामान्यांनी घेतला गेला आहे. या अवैध धंदेवाल्यांना नेमके पाठबळ कोणाचे, खाकीचे की खाकीसह राजकीय पण आहे, याबाबत सर्वसामान्यात संभ्रम निर्माण होत आहे. यामुळेच की काय हप्ता द्या आणि कोणतेही धंदे चालवा, जणू असा फतवाच naldurg पोलिसांनी काढलाय की काय अशी चर्चा होताना ऐकावयास मिळत आहे. गोरगरिबांना, कष्टकरी शेतकऱ्यासह सर्वसामान्यांना पैशाचे मोठे आमिष दाखवून त्यांची लुबाडणूक करणारे हे धंदे बंद करण्यासाठी जिल्ह्यातील वरिष्ठ police प्रशासन तरी आता पुढे येणार आहे की नाही हा प्रश्न या निमित्ताने पुढे येत आहे. Bureau report, STV Marathi news, Dharashiv.